राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. असं म्हणतात की स्त्रीचं वय आणि गड्याचं इन्कम ही विचारू नाही कधी. हां, तसंच त्या स्त्रीचं आतमध्ये काय चाललंय, मन काय चाललंय, मनात काय चाललंय, ही सुद्धा पांडुरंगाला अजून नाही कळत, आपल्याला गाव कळायचं. हा विषय असा आहे, ही जी स्त्री आहे आजच्या घटनेतली, सत्य घटनेतली, फार डेंजर आणि फार विचित्र अशा स्वरूपाचा स्वभाव काही स्त्रियांचा असतो. आणि नेमकं काय होतंय आपण बघू आता. बिरवानगर झारखंडमधील एक तालुक्याचं ठिकाण आहे आणि त्या बिरवानगरपाशी घडलेली घटना आहे 22 नोव्हेंबर 2023. एक वर्ष जुनी जरी घटना असली तरी, एक वर्ष नाही 10 महिने झाली असेल साधारण, पण याच्यातून आपल्याला बोध घेण्यासारखं बरंच काय, म्हणून त्या स्टोरीची मी निवड केली. दिलीप कौशिक नावाची व्यक्ती लग्न केलंय राणी कौशिक बरोबर. आता राणी बरोबर लग्न केलं, तिचं आडनाव कौशिक झालं. आता दिलीप कौशिकला जाणून घेणं गरजेचं आहे. दिलीप कौशिकचा प्रॉब्लेम असा आहे, आता सगळ्या हाताची पाची बोटं सारखी नाहीत, कमी जास्तपणा त्याच्यामध्ये आहे. तसं दिलीप कौशिकला जन्मजात थोडा किरकोळ शरीर यष्टीचा, सारखं कुठं काय वातावरणात बदल झाला तरी ह्याला थंडी खोकला येणार, ताप येणार. आणि त्याचं कारण म्हणजे त्याला फिट येण्याचा आजार होता आणि अशक्त होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला जेवण जास्त जात नव्हतं आणि प्रतिकारशक्ती त्याची कमी होती. देवाने उंची पण कमी दिली ती. अशा व्यक्ती तरी तो काम करायचा. ते PVP तुम्हाला माहिती आहे का, छताला PVP असतं बांगल्या बिंगल्यांचं, म्हणजे श्रीमंताची स्वप्न साकार करण्याचं तो काम करायचा, पण त्याचं स्वतःचं स्वप्न तो साकार करू शकत नव्हता. ती म्हणजे त्याची जी बायको आहे राणी, हिला तो सुखी आणि समाधानी ठेवू शकत नव्हता त्याला. आणि बरेच लोक बाहेर बुलेटवर का हिंडाना, पण बऱ्याच जणांचा घरी लय मोठा प्रॉब्लेम आहे. लोक सांगत नाहीत, मेलं तरी सांगणार नाहीत, त्यांची बायको सांगणार नाही. 5 मिनिटात घरी मोकळा बाजूला होतोय. हा लय मोठा प्रॉब्लेम आहे बऱ्याच जणांचा आहे. मग त्याच्यामध्ये थोडा अभ्यास करून आपलं टायमिंग वाढवायच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. घरच्या लक्ष्मीला सुखी ठेवलं पाहिजे आणि बाहेर अजिबात माझ महिना करायचा नाही, आकडा टाकायचा नाही. असं चाललं तर टिकतंय, नाही तर घटना अशा लोकांच्या बाबतीतच जास्त घडतात, हे पण ध्यानात ठेवा. हा जो दिलीप कौशिक आहे त्याचं 15 दिवसातून महिन्यातून दोनदा, ते बी 2-3 मिनटंच कार्यक्रम व्हायचा. ते आणि ही इतक्या कमी वयात किंवा लग्न झाल्यानंतर अशी जर परिस्थिती असन तर त्या बायकोचा हार्मोन्स बॅलन्स बिघडला अक्षरशः. ती राणी आहे ना, ती त्या नवऱ्याला दुष्ण द्यायला लागली, तिच्या आईबापाला पण शिव्या शाप द्यायला लागली. फोन करून सांगायची ती, तुम्ही माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं, ही मरतुकडं माझ्या गळ्यात घातलं आणि ह्याच्याच्याने काय व्हायना. देवानी तिचं गाराणं ऐकलं असेल किंवा काय म्हणा, तिला एक सुंदर मुलगा झाला. मुलगा झाल्यावर तिचं लक्ष थोडं पांगलं. पांगलं म्हणजे कसं, त्या मुलात जीव गुंतला असंही. कारण आधीची तिची ठराविक हे स्टेप आहेत बरं का. आणि शरीरात मेंदूत असलेल्या हार्मोन्समध्ये जसे जसे बदल होत्या आणि जसे जसे भावना आणि हार्मोन्स यांचा बॅलन्स राखला तरच टिकते, नाही तर बाया अक्षरशः बॅलन्स जर मेंदूचा बिघडला तर पोरांचा बळी घेत्यात, नवऱ्याचा खून करीत्यात, काही करीत्यात. ती पुरुषाचं लय अवघड आहे. आणि कायदा सगळा बायांच्या बाजूने, पुरुषाचं काय नाही. तो फक्त कस्टमरी म्हणजे कष्ट करून मर म्हणजे पुरुष, बाकी काय या डोक्यात नसतं. ज्याला तो पुरुष आप रात्रंदिवस कष्ट करतो आणि म्हणतो ही माझी, ही माझी पोरं, ही माझी इस्टेट, ही माझी बायको. एखाद्या वेळ त्याला त्याची बायको जेव्हा औषध घालते तेव्हा त्याला वाटतं आपण कुणासाठी करतो, हे सगळ्यात वाईट तुम्हाला सांगतो. आणि त्या दृष्टीने आपला प्रयत्न चालू आहे समाज प्रबोधन करण्याचा आणि तो आपण शेवटपर्यंत करत राहणार आहे. हा जो दिलीप कौशिक आहे ह्याला एक मुलगा झाला, पण ती परिस्थिती पहिल्यासारखीच, महिन्यातून दोनदाच. बरं असू द्या. तो एक दिवस त्या PVPचं काम करत असताना सेकंड फ्लोअरवरून फर्स्ट फ्लोअर म्हणजे 12 फुटावरून शिडी घसरल्यामुळे फरशीहून पाडला बा खाली. पडल्यानंतर त्याच्या मांडीचा आणि हाड आणि जॉईंट हा जागेपासून निसाटला. ती राणी आधीच त्याला शिव्या शाप द्यायची, तो आपला शांत, अगं लागन सुराला लागन, न्यार घे, शांतता घे, नको लय याव याव करू. तो लय हँडल करायचा, कारण काय त्याला पण जाणवत होतं की बा चूक आपली बी, आपलं शरीर कुमकुवत आहे. पण बाई नागिनीवानी सळसळच करायची नुसती, त्याच्यावर तोंड टाकायची. त्याला म्हणायची तू माझं वाटोळं केलं बा आयुष्याचं, मला चांगला भेटला असता, मला माझी फसवणूक झाली असं तसं. त्याला शांत करून त्यांनी त्याचा प्रपंच टिकवण्याचा प्रयत्न केला. तो तिला सांगायचा की त्या पोराकडं बघ, आपल्या बाळाकडं बघ, त्याच्या आयुष्याचा विचार कर, शांतता घे. पण हिच्या काही शांतता होत नव्हती. आणि निसर्ग त्याला कारणीभूत आहे थोडासा, की तिची जी भूक होती ती भूक जर भागली गेली असती पोट भरणारच आहे ना. नाही तर तुम्ही उपाशी पोटी तुम्हाला जर अभंग म्हणायला सांगितलं म्हणणार आहे का तुम्ही? नाही. तुम्हाला जेवायला घातलं की तुम्ही म्हणणार आहे, तसा प्रकार. ह्या घटनेमध्ये तो पडल्यानंतर मांडीचा हाडन तीन मोडलं, म्हणले आता ही दुष्काळात 13वा महिना, त्याला उचलला सरकार दवाखान्यात टाकला. तिथं काय तुम्हाला माहिती आहे पैसे लागत नाहीत. बापाकडून थोडं शिरडं करडं इकून आणला, 1000 2000 5000, त्याला नीट करून घरी आणला. डॉक्टरनं स्पष्ट सांगितलं 8 ते 9 महिने कंप्लीट बेड रेस्ट.
राहिला. ओळख शेजारचा माणूस होता, तो तो आला, त्याच्या बॅटी घ्यायला बिस्किट पुडा घेऊन पार्लेचा 10 रुपयाचा. हा मग असं आहे, गरीबाला 10च पार्लेच आणि श्रीमंत असल्या 2-2 किलो सफरचंद असं असतं. तुम्हाला सांगतो, तुम्हाला कळायचं नाही ते आतलं. म्हणजे एखाद्या माणसापासून जर फायदा असेल तर त्याला पाहुणं रावळं पुढं पुढं करतात आणि ज्याच्यापासून काहीच फायदा नसेल, सुट्टी नव्हती हो, नाही तो आला असतो भेटायला, असं असतं. तुम्हाला सांगतो, ते काही बोलून दाखवायच्या गोष्टी आपण समजून घ्यायचे. त्यामुळे आपले आपण परफेक्ट व्हा, लोकांची गरज नाही आपल्याला. ह्या घटनेमध्ये ती घरी आलं की ती म्हणली, आता हाताची आणि तोंडाची गाठ पडायची कवा, राशन भरायचं कसं, वीज बिल आहे, पाणीपट्टी आहे, काय म्हणून लागत नाही, दुखणं खुपणं, बारीक पोरगं आहे, आजारी पडलं तरी त्याला 200-300 रुपये खर्च येतोय. 200 रुपयाचं इंजेक्शन घेते डॉक्टर, आता 200च्या कमी काय राहिलेलं नाही. 100-150 रुपयाच्या गोळ्या, मग 400-500 रुपयाची नोट नीट तुटती. मग ती शेजारचा जो माणूस होता तो म्हणला, प्लॅस्टिक मोल्डिंग कंपनी इथून 1 किलोमीटरवर, तिथं महिला लागतात बुवा, तिथं बघा मी ते शब्द टाकतो म्हणला की त्यांना जी ही दिलेली जागा कंपनी टाकायला तीच आमच्या मालकाची आहे, त्यांना सांगतो की एवढी बाई कामाला घ्या म्हणून. म्हणजे असे समाजात बरीच लोक आहेत की आपलं जीवन जगत असताना कोणाचं तरी चांगलं व्हावं म्हणून आदाबत्यात 100% आहेत. आणि चांगल्या लोकांच्यामुळंच आज ही जग तरुण आहे, नाही तर जगाचा नाश व्हायला टाईम लागणार नाही. ते त्यानेच त्याचं काम केलं, गेली ते महिला राणी गेली ह्याला सुपरवायझरला तिथं भेटली, वॉचमॅनने आत सोडलं, प्लॅस्टिक मोल्डिंग कंपनी. त्या राणीचा ते सौंदर्य आणि तिची उंची, तिची हाईट, त्या शरीराचा बांधा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिची चलबिचल असणारी नजर. तुम्हाला सांगतो, पुरुषाला सुद्धा 6 सेंट नाही, 6 गुणिले 2 12 सेंट असतो. तो एखादं पाखरू हेरायचं म्हणलं की पटकून हेरतो. तिथला एक सुपरवायझर आहे, राजकुमार त्याचं नाव. आणि ह्या राजकुमार बघेल यांनी म्हणला, अर काय कबुतार आलं म्हणला, एक नंबर कबुतार, आणि ही कबुतार माझ्या पिंजऱ्यात आलं तर काय बरं होईल. आणि हिचा नेहमी महिन्यात दोनदा ती बी 4-5 मिनटं याचा कार्यक्रम घरी बिघडलेलाच होता. पण ह्यो राजकुमार आधी त्यांनी तशा स्त्रियांचा संभोग घेतलेलाच होता, पण कसा स्पष्ट दोन्ही बाजूनी होकार असेल तर, कुठं जबरदस्ती नाही, काय नाही काय नाही. ज्याचं कारण असं, राजकुमार बघेल याला सोनिया नावाची सुंदर बायको, 2 मुलं होती आणि त्याचा त्याच्या बायकोवर मुलांच्या प्रचंड जीव होता. म्हणजे घरचं स्वतःचं सगळं सेफ. तर तिथं काय काम होता, सुपरवायझर म्हणून 26,000 रुपये त्याला पगार होता. आता तिथं त्या राज्यात तेवढा 26,000 म्हणजे डोक्यावर पाणी गेलं. मग त्याच्यात पॅशन इन शर्टन बेल्टन बिल्टन गॉगलन ते आलं सगळं. आणि ते इथं मारा रुबाब जाडायचा आपला तिथं. आणि त्या ज्या महिला आहेत त्या महिलांची प्लॅस्टिक मोल्डिंगला काही फिटिंग करणार असतील किंवा लेबल चिकटवायचं काम असेल, ते करत असताना हा सुपरवायझर. आणि मग ते म्हणला, छान छान छान, नाव काय? ज्योतिबा. बरं, घरी काय कुटुंब वगैरे आहे का? अहो, नवरावरून पडला. तिने सांगितलं. आता ती तर काय नवऱ्याला वैतागलीच होती. नवरावरून पडला, पाय मोडलाय त्याचा, एक मुलगा आहे बघा 2-2.5 वर्षाचा, आणि मला कामाची लय गरज आहे तसं. तुम्हाला काय करायचं? मला मी आहे ना. हा, मी असल्यावर मी अनेक स्त्रियांचं कल्याण केलेलं आहे आणि मला अशा होतकरू आणि अशा दिसायला चांगल्या अशा स्त्रिया फार आवडतात. म्हणजे कसं दिसायला चांगल्या म्हणजे कशा माहिती आहे का, की स्वतःच्या कुटुंबासाठी झटणाऱ्या. हा, आणि त्यातली त्यात तुम्हाला पहिल्यांदा बघितलं ना, आपण तर इर घालूनच गेलो बा. आता तिला ह्याच्या बोलण्याचा अर्थ समजत होता. आणि दुपारचा डबा, तुम्ही दुपार जेवण करता का? हा म्हणले, कधी करते कधी नाही करते, तसं काय नाही, कधी भात करून खाते किंवा खिचडी करून खाते. म्हणला, करू नका, तुमचा डबा मी आणतो उद्या. हा, आणि मग त्याला काय, म्हणजे ही एक टेक्निक असती त्या स्त्रीला जवळ ओढायची. कामाला चालू केली. दुपारच्या सुट्टीत बायकोला म्हणला, एक मजूर आहे, त्याचं घरी इथं कोण नाही, बायको गेली माहेराला, जरा देत जा थोडं एक्स्ट्रा, 2 चपाती 1 चपाती, त्याला काय होतंय, किंवा राईस देत जा. ती घरून डबा आला, यांनी केली सुरुवात. दुपारचा डबा तिला द्यायचा. आता काय झालं, हे झालं तर बाकीच्या बायांच्या ह्याच्यात चर्चा चालू झाली की सुपरवायझरने आम्हाला कधी डबा नाही आणला, पण तुला डबा आणला असं, आणि तुमचं काय आहे का काय, तो विचार त्या स्त्रीच्या मनात घातला बाकीच्या बायांनी. आणि शो तो कसा आकडा चांगला गुळून गाळून तयारच होता. हा, म्हणजे भरभीर पार काढून टाकली होती त्यांनी की बाबा कवा एकदा टाकतोय मी. मग दुपार डबा ती म्हणली, तुम्ही का डबा नका आणत जाऊ आता, मला बायाला हे होत्यात, खवळत्यात नाही का, म्हणजे नावं ठेवतात, त्यांना काय द्यायचे. म्हणला आपल्या जीवनाचा आपणच बघायचं, मला लोकांच्या जायचं नाही. आणि माझं तर म्हणणं आहे तुम्ही काम कमी करा, तुम्हाला काय करायचे, अहो त्या मुलाचं भवितव्य बघा. हां, आता माझी मुलं बघा इंग्लिश मिडियमला शिकतात, तुम्ही तुमच्या अजून एक वर्षाने तुमचं मुलगं इंग्लिश मिडियम टाकला, तुम्हाला 10,000 रुपये महिना खर्च करायची आहे का? म्हणले मला इथं रोज 300 रुपये महिना, 10,000 मी कुठून भरणार आहे, शिकवायचं म्हणला. आणि एवढा सुंदर देह दिलाय देवानी, त्याला दागिने पाहिजेत, त्याला सोनं पाहिजे. बघा तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला काय हौस मौज नाही का? हां, आणि तुम्हाला ती नथ अशी काय तुमचं नाक आहे म्हणला, चाफेकळी नाक म्हणतात ह्याला, आणि ती होतीच देखणी चाफेकळी नाक, नतन बितन ह्या बाईला नको ती स्वप्न ह्या राजकुमारने दाखवली. आणि याच्या डोक्यात होतं कव्हा एकदा लुगडं फिरतोय. पण ती बाईचं कसं होतं, घरी उपाशी दारी उपाशी, आता ती तरी काय करणार, खायचाला नाही नवरा, हाडळीला नाही बायको, त्याच्या उलटं करून चला. आता दोघांचं मनोमिलन झालं. मनोमिलन झालं तर म्हणले तुम्ही किती जीव लावता, तुमच्यासारखाच नवरा मला पाहिजे होता. पटलं ना, पटलं, हसली की फसली. म्हणला तसं नाही करायचं, तुम्ही आता काय करायचं, आपल्याला निवांत एकांतात जर भेटायचं असेल ना तर ती लॉज बीज आपल्याला परवडत नाही, ती लई रिस्की असतं. म्हणला तुम्ही काम करा, 5ला सगळ्या बाया सुटत्यात, ओव्हर टाईम करा, तुम्हाला मोटरसायकलवर मी सोडा येतो ना 1 किलोमीटर काय तावा. हा, 3 तास ओव्हर टाईम, तुम्ही 9ला सुटायचं, मी बी 9ला सुटून, मग आपण बरोबर कार्यक्रम करू. तिला ते पटलं. झालं, ती ओव्हर टाईमचे पैसे मग मिळायला लागले. याच्या 25मधले 5 तिकडं जायला लागले तिला परत. हा पगार झाला दुसऱ्या दिवशी, 5 देऊन टाकले. म्हणला माझी मदत राहून ते आणि काय नाही करायचं, अकाउंट काढायचं बँकेत. म्हणला पैसे चार गाठीला असणं कधी बी चांगलं. 9 वाजल्यात. हां, सेंटिमेंट वापरता का तुम्ही? हे त्यासाठी दिल्यात मला ती कॉस्मेटिक सेंटिमेंट आणि साड्या जरा चांगल्या वापरा. काय ती इटा किटाक साडी चांगल्या वापरा. तुम्हाला सांगतो, ह्या जगामध्ये जेवढी अशी कामांध किंवा वासनांध लोक आहेत ना, ही वासना प्रत्येकाच्या डोक्यात, ही कोण कसल्या प्रकारे टेक्निक वापरून जाळं फेकन स्त्रीवर सांगता येत नाही. आणि इथं परिस्थिती उलटी होती. हिला पुरुषाची गरज होती, त्याला स्त्रीची गरज होती, त्याच्या वासनान दिला. आलं बा, 9ला सुटलं, 9ला सुटलं की यांनी बरोबर जोडीदाराच्या, आता ते स्वतः सुपरवायझर होता, त्यांच्या 100 ओळखी. एक रूम होती, बंद होती, बाकीचे कामगार कुठं बाहेर गेले ते, त्या रूमचा चावी याच्याकडे होती. गेला रूममध्ये घेऊन, कार्यक्रम ओके, नंगानम कार्यक्रम चालू झाला. आणि बाई तर हरकूनच गेली. म्हणली हेच हेच सुखाच्या मी लग्न झाल्यापासून प्रतीक्षेत होते. अहो, 2 आणि 3 मिनिटाच नवरा बाजूला हापक्या खात पडतोय. म्हणले काय सांगू तुम्हाला आता, ते असला माझं आयुष्यात वाटलं केलं. आणि असा परफेक्ट 20-25 मिनिटाचा टायमिंग, ते पण ह्याच्या सकट, म्हणजे फोर प्ले सकट. ही हुशारच होतं, त्याला काय बा. राजकुमार तो म्हणले काळजी करू नको, मी जोपर्यंत इथं आहे ना तोपर्यंत उद्यापासून काम करायचं नाही, फक्त माझी सेवा करायची, थोडं नुसतं केलं करायचं. मोबाईल घेऊन दिला त्याला, जायचं संडास बाथरूम जायचं, मग तिकडं जायचं आणि तिथं मोबाईल बघत बसायचा. मी काय माझ्या हातात आहे सगळं. आणि CCTV ज्या दिवशी चालू आहे, ज्या दिवशी मालक येणार त्या दिवशी आपलं काम करायचं. सगळं फुकाट 9,000, ह्याचे 5,000, ओकेच. मग सोडवायला यायला लागला, न्यायला यायला लागला. आता इकडं हे जो खाटव पडून होता तिचा नवरा, त्या नवऱ्या म्हणला आयला काहीतरी काळं बेर आहे. ही राणी म्हणजे त्याची बायको इटक्या तुटक्या साड्या घालून कामाला जात होती. एवढ्या एवढ्यात मेकअपचं सामान वाढलंय, अशी नॉर्मल शेडची लिपस्टिक वाढली, सँडल आलेत, हे कुठून येतंय बा सगळं? काय आपल्या विहिरीचं पाणी दुसरीकडे वळवलं का काय बा? लय अवघड आहे. पाणी आपलंच पण ती गेलं दुसऱ्याचं बरणं काढायला. मला शंका यायला लागली, पण आता काय पांडुरंगाने आपल्या हातपाय तोडलेले आहेत, आपण तरी कुठं जाणार आहे. आणि मग तो आपला गप बसला. आणि मग तिला संग बम बोलायचा, लय खर्च चाललाय, बारीतले साबण यायला लागले, साड्या यायला लागल्या, मग तिला म्हणला, राणे तू कंपनीत कामाला जाती का कंपनीची विकत घेतली म्हणा होतो, म्हणजे तुझं जे राहणीमान हे कंपनी स्वतःची असल्यासारखंच चाललंय म्हणला सगळं. नाही नाही म्हणली, ते पगार वाढलाय, मी ओव्हर टाईम करत नाही का? आता हिचा ओव्हर टाईम आपल्याला माहिती आहे. एक 10-15 दिवसाचा दिवस, 10-15 दिवसाचा काळ निघून गेला. राजकुमारला म्हणली, चल आज मटण बिटन करते, जेवून जा. ती जरा सापडलं तो आईला म्हणला तुझा नवरा आहे, ती डेंजरस आहेत नवरा. म्हणला काळजी करू नको, ती याला स्वतःचं टंगडं उचलत नाही, मी बघून घेईन, मी कमावते आता, त्याचा काही संबंध नाही. ज्यावेळेस एक नवरा कमावतो त्यावेळेस नवरा कुटुंबाचा विचार करतो, पण ज्यावेळेस एक बायको कमावते ना ती कोणाचा विचार करत नाही, ती माझं माझं करते, सगळ्या लोकांना माहिती. नेला घरी, आईला मला गाडी कोणाची थांबली, उतरला तो राजकुमार, घेऊन शर्टन बिन शर्टन आला, या ना या ना बसा ना, ह्यो बघतोय. मग आले आले त्यांनी नमस्कार विमस्कार घातला असं तसं. म्हणले कोणते साहेब आहे का? हां हा म्हणला मी सुपरवायझर आहे तिथं, असं तसं जेवायला बोलावलं होतं, हे आमच्याच फील्डमध्ये काम करतात, असं तसं. बरं बरं ठीक आहे. पगार सगळा घरी देता का तुम्ही? ती दिलीप कौशिक जो होता ते लय हुशार होता. ही जरा सावरून बसला, आयला ह्याला कळलं का काय आपलं पाच इकडं जात्यात बरं का. हा म्हणलं चांगलं व्यवस्थित आहे सगळं, तसं काय नाही. मग ती जेवणं खाणं झालं तर ही कुचक्यावणीच बोलायचं. जेवणं खाणं झाली, तो गेला निघून बिचार पाटकुनी गेला. हा मायला म्हणलं काय पगार सगळा ह्याला कसं काय कळलं बा, ह्याला कळतं का काय? ती राणी दिले शिवाय द्यायला सुरुवात नवऱ्याला, त्यांना कशाला काय म्हणायचं, पगार देता का दुनिया, तुम्हाला आयते गिळाय मिळते ना, असं ना तसं ना. हो म्हणलं हे बघ काहीतरी तुमचं आहे असं माझा 100% अंदाज आहे. म्हणली आहे नाही, माझं प्रेम आहे त्या सुपरवायझरवर. हा आणि गपचीप राहायचं नाही, तू काय काम माझा म्हणली, हां तुला दिवसाचं काम बी जमाना रातचं बी जमाना, हां नशीब ती पोरगं जरी झालंय, तू डोळे डोकं चावू नको, मी चालवते ती बरोबर आहे, आणि नाही तर मग तुला मी हाय असा सोडून देईन. तो लागला ते वयता लागला शिवाय द्यायला. मग दोघांची भांडणं झाली आणि एक नवरा ते दिलीप कौशिक म्हणजे तो जो म्हणजे बहाड खातो किंवा बायकोपासून जे पैसे मिळणार त्याचं अन्न खातो, त्याला बाड खाऊ म्हणतात. नाही बाड खाऊ शिवीचा अर्थ लक्षात घ्या. म्हणला ही टिकायच नाही बा आपलं, आपल्याला काय बाड नको. सकाळच्या पारी ती कुबड्या घेतल्या, शेजारला हाका मला, मला काही करा पण मला पोलीस स्टेशनला पाठवा. पोलीस स्टेशनला गेला तिथल्या लोकल त्या पोलीस स्टेशनला त्यांनी कंप्लेंट केली, मला माझी कंप्लेंट आहे माझ्या बायकोविरुद्ध आणि ह्या माणसाविरुद्ध, ह्यांचे अनैतिक संबंध चालू आहेत आणि मला भीती की ह्यांचे अनैतिक संबंध आडसर म्हणून हे माझा काटा काढते बा, मी लय बघतो असलं मला भीती वाटते. आता रितसर कंप्लेंटला पोलिसांनी बायकोचा नंबर घेतला, त्याचा नंबर घेतला, दोघाला बोलून घेतलं त्यानं. आता बघा पोलिसांची भूमिका कशी, तर पोलिसांनी सरळ सरळ ठरलं की कायद्याच्या बाजून कायदेशीर असेल ते करायचं.
तो जो प्रियकर होता राजकुमार, म्हणला तुझं काय रे भाऊ, तू ह्याच्या दोघांमध्ये तू काय मारणार नाही गेला? म्हणला काय करायचे मला मारून, मला पगार आहे, म्हणला सगळी व्यवस्थित आहे, बाई माझ्याकडे कामाला आहे म्हणला. आणि आमचे जरी संबंध असतील तरी ते आमच्या एकमेकाच्या मर्जी तिच्या मर्जी तिला विचारा. राणी म्हणली मी लिव्हिनमध्ये याच्याबरोबर आहे, हा माझा हक्क आहे, कायदाचे तो. एक बायको असताना त्या पुरुषाने जर दुसऱ्या स्त्रीशी संबंध ठेवले तर तो कायदेशीर गुन्हा आहे. एक नवरा असताना त्या स्त्रीने जर परपुरुष संबंध जोडले तो तिचा हक्क आहे, तो तिचा अधिकार आहे, असं सुप्रीम कोर्ट म्हणतं. मी नाही, कायदा आहे, पोलीस काय करू शकत नाही. बाई फकाळली ना फकाळली, त्यामुळे जाऊ नये म्हणून तुम्ही ते म्हणजे जे काय करता येईल ते करा, पण आपली घरची लक्ष्मी फकळू नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि प्रपंचात फकाळला म्हणायचा लय अवघड झाले. मग आता हिथं पोलीस म्हणले, ती म्हणली मी माझ्या मर्जीने लवीनमध्ये आम्ही, आणि तो प्रियकर आहे म्हणले माझा. ही बघितलं का, वजन 31 आणि उंची 5.25 फूट, आणि काय म्हणले याच्यात, काय नाही म्हणले याच्यात, ही भरीव भरीव नाही पोकाळ बांबू झाला म्हणले पार याचा. आईला म्हणलं ही पोलीस म्हणले ही बी खरं आहे. म्हणले हे बघा ह्याच्यामध्ये कुणी कुणाचं तुम्ही करताय ते कायदेशीर करताय समजा, पण कुणी कुणाला धमकी नाही द्यायची, कुणी कुणाची ह्याच्यात क्राईम नाही काढला पाहिजे, काय नाही. ठीक आहे ठीक आहे साहेब म्हणले, काय नाही हो, तसा विषय नाही काय म्हणले, आमचं सगळं मर्जीने सहखुशीने. ती बाय म्हणली अजून एक माझं म्हणणं आहे की मी ह्याला आजच सोडून देणार आहे. तो म्हणला माझं पोरगं मला दे, तुझं पोरगं तुलाच राहून दे म्हणलं. पोरगं देऊन टाकलं. म्हणला मी आजच सोडणार आहे, ती म्हणली त्या पोलीस स्टेशनमध्ये, आणि माझं मी याच्याबरोबर राहते बरं का, ह्याच्याबरोबर राहते म्हणलं. तो राजकुमार जरा सावरून बसला, चायला माझ्याबरोबर राहते म्हणजे काही चेष्टा आहे काय तवा. म्हणजे बघा आता हिला 4 महिने बोगायला त्याला बरं वाटतं, त्याला कशी पाहिजे होती घरी पोरं इंग्लिश मिडियमला, बायको सुखी, घरी काय माहीत नाही, आणि पगारदार माणूस, आणि ही फक्त बोगायला पाहिजे होती त्याला, त्याला तिची जबाबदारी नको होती, हे त्या बाईला कळायला पाहिजे. आणि ही तर डायरेक्टच आता गळ्यात पडायला लागली काय तुझ्या आईला. आणि मला एवढी इझी पटली, मला ही अजून 10-5 ठिकाणी कार्यक्रम केला आपल्याला काय माहिती आहे बाबा. तो तिथं ग बसला, सगळे निघाले, म्हणले चला निघा तुम्ही, पोलीस स्टेशन दिली हुसकून, सगळी हुसकून दिल्याच्या पुढं पोरगं घेतलं तिच्या नवऱ्यानी दिलीपनी, तो गेला घरी निघून. म्हणली मी येत नाही तुझ्याबरोबर, तुझा. तिचा जो प्रियकर होता राजकुमार आणि ती एका गाडीवर बसली, ST स्टँडला आली आणि ती ST stand म्हणले मला ह्याला जायची, हिराबागच्या पुढं त्यांचं जे गाव होतं ना, मायबापाकडे जाते, 4-8 दिवसांनी माघारी येते, तोपर्यंत तुम्हाला खोलीची सोय करून ठेव. हा म्हणला मी आहे ना सेपरेट खोलीची सोय करतो, तिथे तुला ठेवतो, तुला सांभाळतो, पण तू आता मला हे सगळं करायला 8 दिवस लागतील. प्रियकर म्हणला तू तवर तिकडं जा, चालतंय म्हणले. गाडीत ST त्यांनी बसून दिली आणि तो गेला कंपनीत. तो जसा कंपनीत गेला कामाला, ही त्या गावी त्या आईबापाच्याकडं न जाता हिच्या काय डोक्यात पिणं खाली, ती आळी असती मेंदूत एक म्हणते, ती आळी काय हल्ली या बाईची. आणि कसं असं तुम्हाला सांगतो, एखादा गंभीर आणि मोठा गुन्हा कोणाचा तरी नक्की चुकतं. पार बैल माहिती आहे ना, खिळव जर ओढली ना, खिळ मोडली तरी हरकत नाही, पण तो खिळवच ओढितो बैल. बैल लय अंगराट राहतो एखादा आणि एक चांगला होतो आणि विजोडच बैल लय भेटतात. दोन्ही सरळ चालणार नाही भेटत, काकऱ्या सोडून पार इकडं पाभार घाली त्यात, असा विषय असतो. ती बाई हिराबाग रेल्वे स्टेशन आहे ना, त्याच्या अलीकडंच उतारली होते. हिराबाग रेल्वे स्टेशनला अलीकडं तिच्या माहेराला गेलीच नाही. तिथून परत फोन लावला राजकुमारला, म्हणले माझं प्लॅनिंग बदललं आहे, हिराबाग पोलीस स्टेशनला मी इथं आहे, मला आत्ता न्यायला ये, काय मला आत्ताच्या आत्ता तुझ्या घरी घेऊन चल. ते आला आणि तिची समजूत घातली. आता याचं कसं झालं माहिती आहे का, असं हाडूक त्याच्या इथं नरड्यात गुंतलं होतं, ती पुढे बी निघाना आणि आत बी जायना. ते प्रियकराचं मजा लागते नाही का, घे मजा ही, आणि ते संबंध नाही याच्यात काहीतरी होतं तुम्हाला माहिती. आणि तशी ती कॉलिंग झालं होतं की वरूनच आदेश आला की उचला एक हात, आता उचलतंय कोणी हे लय महत्वाचं आहे. तशी बुद्धी देणार कुणाला तरी देणार आणि त्याचा जीव जाणार म्हणजे जाणार. तो आला पाटकुनी गाडी घेऊन, आयला मला तू तिकडे घेऊन, म्हणले आईबापाला सुद्धा माहिती ते मला काय जुमानीत नाही, त्यांनीच मोड त्यांनी वाटोळं केलं माझं, हे असला नवरा घालून गळ्यात घालून, तू एक काम कर, खोली बघशीन तेव्हा बघशीन, तू तुझ्या घरात मला नाही आता. तो म्हणला हे बघ, तू जेव्हा माझा 100% जीव आहे काय, पण 110% माझ्या बायको पोरांचे आहे, तुला पट्ट सांगतो, तुला जे सुख पाहिजे ते मी दिलं, तुला पैसे दिलं त्याच्या बदल्यात, आणि तू मला सुख दिलं, हिशोब बरोबर झाला. तुला जर माझ्याबरोबर राहायचं असेल तर माझ्या पद्धतीने चालावं लागेल, तुझी दादागिरी चालणार नाही. भया मुर्द्या म्हणली तू मला माझी इज्जत एवढी लुटली, तू मला हे करतो काय, इज्जत तुटली म्हणलं ही थोडं गडबडलं चायला, म्हणलं ही अवलाद बेकार, हिने जर पोलीस स्टेशन काढून रेपचा गुन्हा 376 टाकला तर आपला तर कार्यक्रमच ओके. म्हणला हे बघ तू काय गडबड नको, तू काय मी तुला फसवणार अशातला भाग नाही, पण तू जी जी मागणी ही चुकीची आहे, मी तुला माझ्या घरात नाही घालू शकत. तू एक काम कर, 8 दिवसाचा टाईम दे मला, तू तिकडं राहतो आईबापाकडं, 8 दिवसाचा टाईम दे, 8 दिवस मी खोली बघतो ना. म्हणली जमणार नाही, तुझ्याबद्दल मला शंका आली, शंका यायला लागली आता, आणि तुझ्या बायकोला बी कळू दे की मला हे बघ घरच्यांना त्याच्यात माझ्या घरच्यांना आणू नको, तुझी बायको तुझ्यापेक्षा 10 पट सुंदर आहे. हे शब्द बोलल्याबरोबर तिने त्याचं पार गुंडी तोडून टाकली, गुंडी तोडली वरली गचुंडा धरलं. हां म्हणली तुला निजायला बरं वाटलं का, आणि तू आता लागला काय माझी बायको सुंदर आहे दुनिया. ही असं असतं बायांचं, तुम्हाला सांगतो की एका बाईला दुसऱ्या बाईची स्तुती अजिबातच जमत नाही. यात त्याची लग्नाची कुठंतरी नमतं गेला पाहिजे, कुठंतरी मिटतं गेला पाहिजे. ती म्हणली, तुला जर म्या जर रेपच्या चार्ज खाली जर आत टाकला ना, तुझा तर करेक्टच कार्यक्रम करते म्हणले. आता ह्याला म्हणलं, ह्याला वाटलं नोकरी गेली, आता पोरांच्या शिक्षणाचं काय होणार. त्यापेक्षा त्या रागाच्या तडाख्यामध्ये यांनी ती तिचं नरडं तर तिथं काय कुणी नव्हतं, साईडला ओढ्याच्या बाजूला होते आणि स्टेशन जवळच होतं तिथं हिराबाग. नरडं दाबलं, कॉक कोंबडी कॉक कॉक म्हणजे खलास. आता ही हाताने मग मृत्यू ओढवलं का नाही मला. आणि हे कशामुळे झालं? फक्त अनैतिक संबंधामुळं. जशी ती निश्चित पडली, त्यांनी इकडे तिकडे बघितलं, आईला म्हणला काय करावं बा, म्हणला चोरी आज झाली असं वाटलं पाहिजे. दोन मणी सोन्याचं गळ्यात तिच्या आता 1500-500चं, गरीबागर सोनं नसतं, तेवढं दोन मणी वडून काढलं, हाणली कलटी तिथं. आता ही घटना घडली 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 7:30-8च्या आसपास अंधारपडा टायमाला. दुसऱ्या दिवशीच रस्त्याहून क्लिअर ती झाडाखाली वड्याच्या कडेला बॉडी बाई पडलेली ती दिसली बा. लोकांनी जवळ लागलं तर तिच्या डोळ्याला ओठाला मुंग्या लागल्या होत्या, का रात्रमध्ये गेली. आणि कुठेही असला परिसर असून द्या, आता पाठीमागं झाडं झुडं दिसत आहेत सगळे, रात्रीचे बरेचसे कीटक फिरत असतात, ते मानवी द्यायला लागतात. मुंग्यांनी होटबीट खाल्लं होतं बरा. पटकून पोलिसांना वर्दी मिळाली की ते आले. आणि नाही विषय मी तेच पोलीस स्टेशन तेच पोलीस. अरे म्हणले ही तर काल परवा दिवशी आपल्याकडं आपण हे केलेले आहेत, हिचा नवरा आणि तो प्रियकर ह्याच्यातून काय करू, त्यांना कुणीतरी मॅटर केला म्हणली, काहीतरी विषय आहे. दोघं लगेच उचलली पालखी. हा त्याचाच बेल्ट काढून त्याला सापकावला त्या राजकुमारला. ती काही लोक बेल्ट पोलिसांनी स्वतःच नाही वापरला, त्याचाच इन शर्टमधला बेल्ट काढला, रापकावला. बघा हे सगळं चांगलं असताना फक्त आकडा टाकाय गेल्यावर काय झालं, रापकावले होते मला मायाकडून झालं चूक. आणि नवरा म्हणला म्हणला हिचं मरणच असं होतं म्हणला, पण मला बी म्हणला माझी चूक आहे त्याच्यामध्ये की इतकी रगेल आणि रंगेल बाई होती आणि एवढी दसकाटच्या दसकाट बाई मला देवाने उंची कमी दिली, अशक्तपणा दिलाय, आता काय इलाज नाही म्हणला, पण हिने बाहेर कार्यक्रम केला आणि त्यांनीच त्याचा घात केला म्हणला साहेब. मग ह्यांनी राजकुमारी गुन्हा कबूल केला रीतसर. आता हा आज जाईन, इंग्लिश मिडियमची पोरं घरी येणार, ती आता त्यांचं आयुष्याच वाटोळं झालं, आता पैसाच नाही म्हणल्यावर काही. आणि आपापल्या पद्धतीने जगत्यान. सगळी स्टोरी कळल्यानंतर त्या राजकुमारची जी बायको होती, हे लय महत्त्वाचं आहे की माझ्या नवऱ्याने मी असताना बाहेर बाई ठेवली आणि त्याच्या तिची हत्या केली आणि त्याला उचललंय. त्या महिलेला ती गोष्ट सहन झाली नाही, तिने कोर्टात जाऊन रितसर घटस्फोटाचा अर्ज मागितला. म्हणजे याला डबल झटका आहे बरं का ह्यो. हा एक तर ह्याच्यात 20 वर्ष जाणार आणि बायको गेली, पोरं लहान असल्यामुळं पोरं आईबरोबरच राहणार. होत्याचं नव्हतं, 0 मिनिटात झालं. कशामुळं? आकड्यामुळं. त्यामुळं आकडा नको, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्याच्यातून काही बोध घेण्यासारखा असला तर तुम्ही 100% घ्या आणि ह्याच्यातून आपलं जीवन सुखी करा, अशी माझी हात जोडून विनंती सगळ्यांना. रामकृष्ण हरी माऊली.